नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. अंबाझरी पोलिसांनी हत्येच्या तपासात मोठी प्रगती करत फरार आरोपीला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणात आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. अंबाझरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत झालेल्या हत्येप्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विवेकानंद राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा आणि डीबी पथकाने मोठी कारवाई केली. तेरा तारखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी एका दारू अड्ड्यावर छापाही टाकला. तपासादरम्यान मृत व्यक्तीनेच पोलिसांना काही महत्त्वाची माहिती दिली होती. संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर ही हत्या पूर्वनियोजित असल्याचे उघड झाले. या गुन्ह्यात फरार असलेल्या प्रशांत इंगोले याला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे हत्येचा गुन्हा उघडकीस आला असून यामध्ये सहभागी इतर आरोपींवरही लवकरच कठोर कारवाई केली जाईल. अंबाझरी पोलिसांनी दाखवलेली मेहनत आणि त्वरित कारवाई ही निश्चितच कौतुकास्पद असून शहराच्या सुरक्षेसाठी त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले आहे. पुढील तपास सुरू असून हत्येच्या मूळ कारणांचा शोध घेतला जात आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
अंबाझरी पोलीस स्टेशन पांढराबोडी येथे झालेल्या मर्डरचा तपास आहे. त्यातील आरोपी प्रशांत इंगोले हा दिनांक सोळा पासून फरार होता. त्याला काल क्राईम युनिट आणि आमच्या टीमने, डीबी पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शोध घेऊन त्याला काल ताब्यात घेतलेला आहे आणि अटक केलेली आहे. याच्यापूर्वी त्याच्यावर रेकॉर्ड आहे, बरेचसे गुन्हे आहेत त्याच्यावर नोंदलेले, तशा प्रतिबंधक कारवाया सुद्धा झालेल्या आहेत. तर त्यामुळे तो जंगलात आणि इतरत्र भटकत होता. त्याच्यानंतर काल त्याचा शोध घेऊन तांत्रिक पुराव्याच्या आधारावर त्याचा शोध घेतलेला आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. पावे तो आता पावे तो एकूण तीन आरोपी अटक करण्यात आलेले आहे सदर गुन्ह्यात. हत्येच्या कारणामध्ये जो मयत आहे याच्यातला, त्याच्याकडे भाड्या भाड्याने राहणारा किरण इंगळे नावाचा एक व्यक्ती होता. पोलिसांची होळीच्या दिवशी एक रेड झाली होती दारूची, तर ती दारूची रेड त्याच्या माहितीनुसार झाली असा आरोपी लोकांचा संशय होता. त्याच्यामुळे हा प्रयत्न झालेला झालेला आहे.